Jalgaon Jamod तालुक्यात जिगाव बाधित गावातील लोकांसाठी बांधण्यात येणाऱ्या गावठाणमध्ये लागणारा मुरुम व दगड हे अवैधरित्या उत्खनन करणारे ठेकेदार व मुरुम चोरी करणाऱ्यांनी संगनमत करून व कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता गावठाणमध्ये लागणारा मुरुम अवैधरित्या टाकण्यात येत आहे. अशा चोरट्यांवर योग्य ती कारवाई करण्याची मागणी पिंपळगाव काळे येथील सामाजिक कार्यकर्ते मंगेश मानकर यांनी उपविभागीय अधिकारी यांना केली आहे. जळगाव जामोद तालुक्यात अनेक दिवसापासून जिगाव बाधित गावांसाठी बांधण्यात येणारे गावठाणमध्ये काम सुरू आहे. या कामासाठी लागणारा मुरुम व दगड संबंधित गावठाणाचे ठेकेदार कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता अवैधरित्या उत्खनन करत मुरुम आणि दगडाची सर्रास चोरी करत आहे. कोणत्याही प्रकारची वाहतुकीची परवानगी न घेता उत्खनन करून चोरीचा सर्रास धंदा या तालुक्यात ठेकेदारांनी मांडलेला असून संबंधित गावठाणाचे ठेकेदार व अवैधरित्या उत्खनन करणारे, मुरुम दगडाची वाहतूक करणारे वाहन चालक यांची चौकशी करून यांच्यावर योग्य ते कारवाई करण्याची मागणी, तसेच अवैधरित्या उत्खनन करणारे व अवैधरित्या मुरुमाची वाहतूक करणाऱ्या महसूल विभागाचे कर्मचारी या चोरट्यांवर कारवाई का करत नाही, कुठेतरी पाणी मुरत आहे याची सुद्धा चौकशी करण्यात यावी. तसेच महसूल विभागाने कर्मचारी व अवैधरित्या उत्खनन करणारे व मुरुम चोरी करणारे चोरटे हे संगनमत करून अवैधरित्या उत्खनन करून मुरुम चोरी करत आहे याची सुद्धा चौकशी करण्यात यावी, अशी मागणी उपविभागीय अधिकारी शैलेश काळे यांना पिंपळगाव येथील रहिवासी मंगेश मानकर यांनी एका तक्रारीद्वारे केली आहे. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.